शुभविवाह या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये राजा काका ऑफिसच्या फाईलवरती आकाशची सही घेत असतात आणि आता आकाश सही करत असतो तोपर्यंत इकडे भूमीच्या चोरोटीची तयारी चालू असते. त्यावेळेला आजी सांगत असते की छानपैकी सगळं सागरसंगीत कार्यक्रम करायचा आहे आणि सगळं आता मिठाया तिकडे आणून ठेवायच्या आहेत. त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा म्हणते, आजी पंचामृत कशाला? यावरती आजी सांगते, पंचामृत पहिल्यांदा भूमीला भरवण्यासाठी. पौर्णिमा म्हणते, पण पंचामृत आपण तर देवाला दाखवतो ना, मग देवाला दाखवण्याच्या गोष्टी ह्या भूमिताईला कशा? यावरती आता इकडे आजी सांगते, पौर्णिमा तुला तुझ्या आईने खरंच काही शिकवलं नाही ग? निलांबरीताई काय हो, तुम्ही तुमच्या मुलीला काहीही शिकवलं नाहीयेत, जरा रीतीभाती तिला माहितीच नाहीयेत. म्हणजे कसं आहे पौर्णिमा, अगं भूमी दोन जीवांची आहे, भूमीच्या पोटामध्ये बाळ आहे ना, ते बाळ देवाचं स्वरूप मानून आपण आता चोरोटी भरल्यावरती भूमीला पहिल्यांदा पंचामृताचा चमचा चाटवायचा आणि त्यानंतर तिला जे काही खायला आवडेल ना ते करायचं. कळलं का तुला पौर्णिमा? पण पहिला चमचा हा पंचामृताचा चाटला गेला पाहिजे किंवा पहिल्यांदा तिने पंचामृतच खाल्लं पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, आजी अगं पंचामृत जाऊ दे, पहिलं तिने पेस्ट्री खाल्ली तर चालणार आहे का? यावरती आजी म्हणते, आकाश तू जरा जास्तच चावट व्हायला लागलायस हा, काय पेस्ट्री काय, आणि तुम्ही बाकी सगळेजण का हसताय, काय गरज आहे हसायची, तो काहीही बोलतोय आणि तुम्ही हसताय का? असं म्हणत आजी आता आकाशला रागे भरत असते. इकडे नीलांबरीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. त्यावेळेला आता इकडे राजा काका सांगत असतात, आकाश इथे सही कर, आकाश तिकडे सही कर, असं म्हणत ते आकाशला सही करण्यासाठी सांगत असताना इकडे अथर्व म्हणायला लागतो, बाबा अहो नीट सह्या करून घ्या बरं का, कारण आज त्याचं अजिबात लक्ष नाही आहे, त्याचं लक्ष सारखं आपलं पायऱ्यांकडे चाललंय, कधी भूमिताई येते कधी भूमिताई येते, काय रे आकाश? यावरती आकाश म्हणतो, अथर्व तू तुझं बघ बरं का, कळलं ना, मला नको सांगूस काय करायचं ते, कारण माझं बरोबर लक्ष आहे, माझं सगळीकडे लक्ष असतं. काय राजा काका? राजा काका म्हणतात, हो अथर्व बरोबर आहे त्याचं म्हणणं, तू तुझं काम कर, असं म्हणत राजा काका सुद्धा आता अथर्वला ओरडतात आणि सगळेजण थट्टा मस्करी चालू असते. राजा काका म्हणतात, खरं तर आकाशचं कामामध्ये अचूक लक्ष असतं, असं म्हणत असतानाच इकडे आता राजा काका सांगायला लागतात, तुला माहिती आहे का आकाश, माझ्यावरती तुझ्या आत्याने आता एक ठप्पा ठेवलाय. यावरती आकाश म्हणतो, राजा काका ठप्पा कसला ठप्पा, आणि आत्या आत्या तुला कुठे भेटली होती? यावरती राजा काका सांगतात, काल मी ज्या वेळेला ऑफिसमधून घरी येत होतो ना त्यावेळेला तुझ्या आत्याने मला अडवलं, रस्त्यामध्ये मला अडवलं आणि आता गयावया करायला लागली आणि मी तिची जर साथ देत नाहीये ना तर तिने माझ्यावरती काय आरोप केला तुला माहिती आहे का?
ती मला म्हणायला लागली की तुम्ही या सगळ्यामध्ये आकाशची बाजू देता, कारण सध्या आकाशचं पारडं जड आहे ना. मी सध्या रस्त्यावरती आहे, आकाशकडे पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर सगळं आहे, त्यामुळे तुम्ही आता आकाशची साथ देताय आणि आता माझी साथ सोडलीत. हेच जर का माझ्याकडे सगळं असतं ना तर तुम्ही आकाशची साथ सोडली असती आणि आता मला या सगळ्यामध्ये हे सगळं दिलं असतं. यावरती अथर्व म्हणतो, मला तर तिला आई म्हणायची सुद्धा आता लाज वाटते, मला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप त्रास होत आहे. यावरती आकाश सांगतो, हे बघा आपण आता तो विषय नको काढूया, तुम्हाला दोघांनाही ज्या विषयामुळे त्रास होतोय त्या विषयाचा मला सुद्धा खूप त्रास होतोय, त्यामुळे मला नाही वाटत की पुन्हा पुन्हा हा विषय काढणं आता योग्य आहे. आपण तो विषय थांबूया बरं इथे आणि आता आजच्या आपण प्रोग्रामवरती कॉन्सन्ट्रेट करूया. असं म्हणत इकडे आता राजा काका ना आणि अथर्वला शांत करत आकाश त्या दोघांनाही आता विषय वेगळा काढायला सांगतो. तोपर्यंत भूमी खूप सुंदर तयार होऊन आलेली असते. भूमी छानपैकी खाली येते तयार होऊन आकाश एकटक तिच्याकडे पाहतच बसतो आणि आता भूमी खूपच सुंदर दिसत असते. गर्भारपणाचं तेज तिच्या चेहऱ्यावरती उतरलेलं असतं आणि आकाश हे सगळं पाहत असतो आणि तो आता भूमीकडे येतो. म्हणजे भूमी, तू आत्तापर्यंत इतके वेळा तयार झाली असशील, आत्तापर्यंत कित्येक वेळा तू सुंदर दिसत असशील, पण आज जे काही तू दिसतेस ना त्याच्या इतकी सुंदर किंवा इतकं तेज तुझ्या चेहऱ्यावरती आत्तापर्यंत कधीच आलं नव्हतं. काय गं आजी, बरोबर ना? असं म्हटल्यावरती आजी म्हणते, आकाश अरे हे असंच असतं, तुला माहिती आहे का, म्हणजे गर्भारपण हे बाईचा दुसरा जन्म असतो आणि या दुसऱ्या जन्मामध्ये बाईला खूप रिस्क सुद्धा असतात. तिच्या पोटात एक बाळ वाढत असतं, त्या बाळाला 9 महिने ती वाढवते आणि 9 महिन्यानंतर त्या बाळाला ती जन्म देत असते. या सगळ्या प्रोसेसमध्ये तिला खूप त्रास सहन करावा लागतो, पण हा त्रास सहन करण्याची शक्ती तिला निसर्ग निसर्गताच देतो आणि त्यामुळे हा त्रास सहन करतच तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळं तेज आलेलं असतं. बाळाच्या आगमनाचं म्हणजे बाळाच्या आगमनाची खुशी, येणार त्या बाळाचं विषय, हे सगळं सगळं तिला या सगळ्यामध्ये एक मोटिवेशन देत असतं आणि ती या सगळ्यामध्ये आपल्या बाळाच्या येण्याने इतकी खुश असते की ते सगळं तेज तिच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे प्रत्येक गर्भार स्त्री ही इतकी सुंदर दिसते आणि आता ती कधीही जितकी सुंदर दिसत नाही तितकी सुंदर दिसते, तशीच भूमीसुद्धा सुंदर दिसते. असं म्हणत इकडे आता आजी भूमीचं सगळं कौतुक करत असते आणि आता नंतर आजी म्हणते, चला चला आता आपल्याला चोरोटीचा प्रोग्राम सुरू करायचा आहे, चला सगळ्यांनी चोरोटी भरायला घ्या. असं म्हटल्यावरती मानसी इकडे आता भूमीला पाटावरती बसवते आणि चोरोटीचा पहिला मान हा आईचा असतो. आईने चोरोटी पहिली भरायची असते म्हणूनच निलांबरीला बोलवण्यात आलेलं असतं. मग आता मानसी भूमीला पाटावरती बसवते आणि पाटावरती बसवून तिला आता सागर संगीतपणे तयार करते. तोपर्यंत आता इकडे निलांबरी उठते, कारण तिला या सगळ्यामध्ये मान देण्यासाठी किंवा पहिल्या ओटी भरण्यासाठी बोलवलेलं असतं आणि त्यामुळे निलांबरी येते आणि निलांबरी येऊन ओटी भरायला सुरुवात करणार, पण त्याच वेळेला आकाश तिला थांबवतो. आकाश थांबवतो आणि आकाश म्हणतो, आजी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बाळाचे आगमन झाल्यापासून किंवा त्याची आता चाहूल लागल्यापासून भूमीची भरली जाणारी ही पहिली ओटी. या पहिल्या ओटीमध्ये भूमीला आता खूप सारं सुख किंवा भूमीच्या वाट्याला खूप सारे आता हे आलं पाहिजे. पण जर पहिली ओटी भरणाऱ्याच्या मनामध्येच कपट असेल किंवा पहिली ओटी भरणाऱ्याचं मन साफ नसेल, तिला भूमीबद्दल किंवा जी ओटी भरणार आहे तिला जर का भूमीबद्दल आस्थाच वाटत नसेल तर मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपण भूमीची ओटी भरण्याचा मान तिला द्यायला पाहिजे. हा मान अशा व्यक्तीला मिळायला पाहिजे की जी व्यक्ती भूमीसाठी खूप प्रेम करते, भूमीला जीवापाड जपते, आपल्यापेक्षा जास्त भूमीची काळजी घेते आणि सतत भूमीच्या भल्याचा विचार करत असते. मला असं वाटतं की हा मान आहे ना, हा मान त्या व्यक्तीला मिळायला पाहिजे जी व्यक्ती खरंच हा मान डिझर्व करते. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणायला लागतो, कारण बाळाचा पहिलं पाऊल ज्या वेळेला इकडे आता पडणार आहे त्यावेळेला त्याच्यासमोर येणारी ती व्यक्ती असलेली ती व्यक्ती भूमीच्या खूप जवळची असली पाहिजे आणि भूमीला या सगळ्यामध्ये खूप हे करणारी असली पाहिजे आणि ती व्यक्ती निलांबरी आई तर नक्कीच नाही आहे. मला असं वाटतं की मी हा मान मानसीला देऊ इच्छितो, कारण मानसी ही बाळाची काकीसुद्धा आहे, बाळाची मावशीसुद्धा आहे आणि या सगळ्यामध्ये ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूमीची बहीण आणि भूमीची खूप जवळ मैत्रीण आहे. भूमीपेक्षा जर भूमीचा चांगला विचार कुणी करत असेल ना तर ती मानसीच्या शिवाय दुसरी कुणीच नाहीये. मानसी आणि फक्त मानसी ही भूमीचा विचार चांगलं करू शकते, म्हणून मी हा मान मानसीला देऊ इच्छितो. असं म्हणत आकाशने निलांबरीला बोलवलेलं तर असतं, पण या सगळ्यामध्ये निलांबरीला बोलवून असा काही अपमान केलेला असतो की ज्यानंतर निलांबरी स्वतःच्याच नजरेत उतरते आणि आता ती विचार करते म्हणजे ह्यांनी बोलवलंय मला हा अपमान करून घ्यायला. तोपर्यंत आजी म्हणते, अगदी तुझं म्हणणं बरोबर आहे. या वेळेला बाळाची पहिली म्हणजे आईची पहिली ओटी भरून बाळाशी संपर्क साधण्याची पहिली संधी त्याच व्यक्तीला मिळायला पाहिजे जी व्यक्ती बाळाच्या आणि भूमीच्या भल्याचा विचार करते आणि मला नाही वाटत की मानसीशिवाय ही व्यक्ती दुसरी कोणी असू शकते. असं म्हटल्यावर ती निलांबरी रागारागात आकाशकडे पाहायला लागते. त्यानंतर आकाश आता मानसीला बोलवतो. मानसीचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण या सगळ्यामध्ये तिला आता आकाशने खूप मोठा मान दिलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता आकाश सांगतो, ये मानसी, तू भूमीची ओटी भर. असं म्हटल्यावर ती मानसी भूमीची ओटी भरायला लागते. ज्या वेळेला मानसीला हा मान मिळतो, निलांबरीचा चेहरा पडतो, रागारागात ती मानसीकडे पाहायला लागते.
मानसीकडे पाहता पाहता तिचा जळफळाट जळफळाट होत असतो आणि ती आता ओटी भरण्याचा मान तिला देते. आपल्या मनाविरुद्ध का होईना, आकाशच्या सांगण्यामुळे का होईना, पण तिला हा मान देणं भाग पडलेलं असतं. मग आता इकडे मानसी येते आणि छानपैकी भूमीची ओटी भरते. ती सगळं आता अधिकार हिच्या हातातून काढून घेते आणि भूमीची ओटी भरते. आणि पहिल्यांदा आकाशने खूप योग्य निर्णय घेतलेला असतो, कारण पहिली ओटीचा मान हा त्याच व्यक्तीला मिळायला पाहिजे जी भूमीचं चांगलं चिंते. मग मनू ओटी भरते. आकाश सांगतो खऱ्या अर्थाने भूमीची चोर ओटी आज सफल झालेली आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे मानसीच्या डोळ्यात पाणी येतं. मानसी रडायला लागते. इकडे सगळेजण फोटो काढायला लागतात. अथर्व म्हणतो चला चला आकाश ये, तुमच्या दोघांचे खूप छान फोटो काढूया. असं म्हणत तो आकाश आणि या भूमी या दोघांचे फोटो क्लिक करायला लागतो. तोपर्यंत अथर्व, अभिजित आणि इकडे रागिणी आपल्या घरी आलेले असतात. ज्या वेळेला दोघं जण घरी येतात, पाहतात तर काय, त्यांच्या घरासमोर खूप साऱ्या सिमेंटच्या गोणींनी घर ब्लॉक करून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे दोघांना आत काही जाता येत नसतं. घराचं दाराच्या बाहेर सगळ्या गोणी अशा गोल भरल्यामुळे दार उघडायचं कसं हा खूप मोठा प्रश्न आता त्यांना पडलेला असतो. आणि त्याच वेळेला तो त्या तिथल्या माणसांच्याकडे रागे भरायला लागतो. काय चाललंय हे सगळं? आमच्या घराच्या बाहेर या गोणी ठेवायचं तुम्हाला काम काय? आत्ताच्या आत्ता या गोणी उचलून टाका. त्यावरती ती आता लोक म्हणतात आम्हाला नाही माहिती कुणी ह्या गोणी ठेवल्यात ते. यावरती रागिणी म्हणते या इथे ना स्टँडर्ड असं कुणी राहायला येतच नाहीये आणि त्यामुळे स्टँडर्ड कुणी नसल्यामुळे मला तर वाटते ही लोक मुद्दामच आपल्याला त्रास द्यायला इकडे आलेली आहेत. यावरती अभिजित सांगायला लागतो, लवकरात लवकर ह्या सगळं काढून टाका, काय चाललंय तुमचं? माझ्या आईला त्रास देण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय ना? असं म्हटल्यावरती आता तिकडे लोक येतात आणि हे बघा, ही रूम जी तुम्ही भाड्याने घेतलेत ना, ही आधी गोडाऊन होती आणि त्यामुळे त्या गोडाऊनमध्ये माल ठेवला जायचा, म्हणूनच तिकडे आता त्या मालकांनी सगळा माल टाकून दिलेला आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की इथे लोक राहतात, म्हणून तरी नशीब समजा त्यांनी अर्धाच माल टाकला, अर्धा माल टाकून हे तिकडून निघून गेले. पण जर का आम्ही त्यांना सांगितलं नसतं तर त्यांनी पूर्ण माल इकडे टाकला असता आणि पूर्ण माल टाकून जर ते गेले असते तर मात्र या सगळ्यामध्ये तुम्हाला आता काहीच करता नसतं आलं. पण आत्ता सुद्धा या गोणी उचलायला ते लगेच नाही येणार, ते येतील म्हणजे आता ते उद्या येणार आहेत. ते बोलून गेलेत की आम्ही उद्या येऊ आणि उद्या या सगळ्यामध्ये आम्ही हे उचलू, पण सध्या तरी ते काही उचलणार नाहीत, त्यामुळे आता तुम्हाला काही करताच येणार नाहीये.
असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, काय बोलताय तुम्ही, उद्यापर्यंत थांबणार कुठे, मग आम्ही कुठे राहायचं आहोत? यावरती रागिणी म्हणते, बस झालं हा तुमची नाटकं, मी रागिणी पटवर्धन नाही, बिझनेस वुमन, तुम्हाला माहिती आहे का? आणि तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या विरुद्ध ही जी काही कारस्थानं करताय ना, हे अजिबात मला चालणार नाहीये. यावरती आता ती लोकं सांगायला लागतात, हे बघा ओ बिझनेस वुमन, तुमची बिझनेस वुमनगिरी तुमच्या घरी, इथे सगळे चाळकरी आहेत आणि चाळीमध्ये सगळ्यांना सेम अधिकार असतात, त्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये कुणीही स्पेशल ट्रीटमेंट काहीही देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ना इथे चाळकऱ्यांसारखे राहा आणि उद्याच्या दिवशी तुम्ही इकडे या आणि मग हे सगळं उचलता येईल. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, उद्या नाही नाही, उद्यापर्यंत मी थांबू शकत नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आजच्या आज ह्या गोणी उचलल्या गेल्या पाहिजेत. त्यावरती आता अभिजित तिकडे येतो, त्या सगळ्या गोणी बाजूला करतो आणि आपल्या आईला आतमध्ये घेऊन येतो. आतमध्ये घेऊन आल्यावरती मग आता रागिणी ढसाढसा रडायला लागते. त्यावरती आकाश आता सांगत असतो की आई, आई तू काळजी करू नकोस, तुला सिमेंटच्या गोण्यांची ॲलर्जी आहे ना, तू त्रास करू नको, मी तुला मास्क देतो आणि तो मास्क तू घाल, मास्क घातल्यावरती मग आता तुला बरं वाटेल असं म्हणत तो तिला पाणी देतो. पाणी देऊन झाल्यावरती तो तिला मास्क सुद्धा आणायला जातो, पण रागिणी पूर्णपणे हादरलेली असते. जी लाईफस्टाईलची तिला सवय झालेली असते ती लाईफस्टाईल तिच्या हातामधून हिसकावून घेतली गेलेली असते आणि तिला हे सगळं सहनच होत नसतं. एकेकाळी महाजनांच्या कुटुंबावरती राज्य करणारी, पूर्ण महाजन इंडस्ट्रीवरती राज्य करणारी, घरामध्ये आपलीच सत्ता ठेवणारी रागिणी आज आता एका छपरासाठी मोहताज झालेली असते. मग अभिजित तिला आतमध्ये घेतो. आतमध्ये घेतल्यावरती तो तिला पाणी देतो आणि आई तू काळजी करू नकोस, हे बघ सगळ्या गोष्टी नीट होतील असं तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. पण रागिणी आतून तुटलेली असते, रडत असते आणि ती अभिजितला मिठी मारते आणि सांगायला लागते, अभिजित अभिजित मला ना हे नाही जमत आहे, मला या सगळ्यामध्ये इकडे राहणं नाही जमत आहे, मला माझे तेच दिवस आठवत आहेत, मी जगूच शकत नाहीये या सगळ्यामध्ये, खरंच मला ना ते जुने दिवस पाहिजेत असं म्हणत ती अभिजितला मिठी मारते, रडायला लागते. अभिजित सुद्धा आता या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नसतो, कारण मुळातच त्याच्या हातात काहीच नसतं आणि तो त्याला समजवण्यापलीकडे काही करू शकत नाही आणि ती आपले ढसाढसा रडत असते, मला इकडे नाही राहायचंय, मला इकडे नाही राहायचंय, अभिजित इथून मला बाहेर काढ असं आता ती सांगत असते. हे सगळं चालू असताना इकडे मात्र महाजन कुटुंबामध्ये सगळेजण छानपैकी आता सागरसंगीत जेवण करत असतात आणि छानपैकी जेवत असतात. त्याच वेळेला तिकडे आता भूमीसुद्धा येते आणि पौर्णिमासुद्धा असते. सगळेजण छान बोलत असताना इकडे आता मानसी सांगायला लागते, thank you भाऊजी, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने मला हा मान दिलात ना, खरंच मी तुमची खूप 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 आभारी आहे. म्हणजे तुम्ही आज मला ना ताईला जे चोर ओटी भरण्याचं सौभाग्य दिलं त्यासाठी मी खूप खुश आहे. आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. अथर्व म्हणतो, बघितलं, माझी बहीण, माझी जरी बायको खूप खुश असली ना तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये रडण्याचं काम मात्र अचूकच करत असते. कधीही रडायचं म्हटलं की तिला रडू पटकन येतं. यावरती आकाश म्हणतो, अथर्व उगाचच तिला काही बोलू नकोस हा. असं म्हणत असताना इकडे आता मानसी आणि भूमी एकमेकीला मिठी मारतात आणि खरंच म्हणू तू न तू माझी बहीण, मैत्रीण, सगळं सगळं आहेस माझ्यासाठी. यावरती निलांबरी म्हणते, जर तुम्हाला हे सगळं करायचं होतं तर मला बोलवण्याची काय गरज होती, मला का बोलवलं? म्हणजे तुम्हाला मानसीच्या हातूनच जर का ओटी भरून घ्यायची होती तर तुम्ही मला बोलवायची काही गरजच नव्हती ना. यावरती आकाश म्हणतो, कसं आहे म्हणजे आता मानसीला ओटी भरायचा मान दिला कारण तुमच्या डोळ्यामध्ये मला न भूमीबद्दलचं ते प्रेम, ती आपुलकी, ती माया दिसलीच नाही आणि त्यासाठी मला माझ्या बाळाच्या बद्दल कोणताही वाईट विचार करणारी आजूबाजूला व्यक्तीच नको हवी होती आणि म्हणून या कारणासाठी मी तुम्हाला बोलवलं खरं, कारण आईचा मान पहिला असतो, पण आईच्या डोळ्यामध्ये जर का मुलीविषयी प्रेमच दिसत नसेल ना तर या सगळ्यामध्ये तो मान मला हिसकावून घ्यावा लागला. कारण ज्या बाईच्या डोळ्यामध्ये माझ्या बायकोविषयी प्रेम नाही आहे ना आणि माझ्या मुलाविषयी आस्था नाही आहे ना, तर त्या बाईला हा मान देऊन मी काय करणार आहे? त्यावरती पौर्णिमा म्हणते, मग तरीसुद्धा तुम्ही तिला का बोलवायला गेला होतात, तिचा अपमान करण्यासाठीच का? यावरती आकाश सांगायला लागतो, नाही, तिचा अपमान करण्यासाठी आम्ही तिला बोलवायला गेलोच नव्हतो, आम्ही प्रामाणिकपणेच तिला बोलवायला गेलो होतो. पण ती सुद्धा प्रामाणिकपणे तयार झाली होती का? ती कधी तयार झाली तुला माहिती आहे ना? ज्या वेळेला तुला घरातून काढायची धमकी दिली, तुला आणि अभिजितला घरातून काढायची ज्या वेळेला धमकी दिली होती ना, त्याच वेळेला ही आता तयार झाली होती. आणि याच्यातूनच कळतं की तिला भूमीबद्दल किती आपुलकी, आस्था आणि माया आहे ते. त्यामुळे या सगळ्यामध्ये आम्ही हा मान तिच्याकडून काढून घेतलेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा हा मान तिला कदापि मिळणार नाही, असं म्हणत आकाशने पूर्णपणे आता मात्र निलांबरीची सगळ्यांच्या समोर 12 वाजवलेले असतात आणि बोलवून निलांबरीचा धडधडीतपणे अपमान केलेला असतो. चिडलेली निलांबरी चिडचिड करत नुसती तिकडे बसलेली असते आणि त्यावरती आता मात्र निलांबरीला काही बोलताच येत नसतं. हे सगळं चालू असताना आता छानपैकी सागर संगीत प्रोग्राम झालेला असतो, चोरोटीचा प्रोग्राम झालेला असतो आणि सगळेजण जेवणाची तयारी करत असतात. जेवणाची तयारी करत असताना तिकडे अभिजित येतो. अभिजित येतो आणि आता काय चाललंय म्हणजे या घरामध्ये जर का माझी आई नाहीये आणि तुम्हाला सण साजरे करायचे सुचतात तरी कसे? यावरती आकाश त्याला सांगायला लागतो, हे बघ, जे काही झालंय ना ते तुझ्या आईनेच केलेलं आहे, त्याची शिक्षा ती भोगती आहे. पण या घरात सणवार आणि सगळे व्रतवैकल्य व्यवस्थितरित्या पार पडणार याची जबाबदारी आमची आहे. त्यावरती भूमी सांगते, हो, आणि आमच्या आनंदामध्ये कोणताही खोडा घालायचा कुणीही प्रयत्न करू नये, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत भूमीने आता एक प्रकारे इशारा दिलेला असतो. तोपर्यंत अभिजित किती शहाणा, अभिजित दोन ताटं वाढून घेतो. आजी आता त्याला बोलायला लागते, काय रे अभिजित, हे दोन ताटं कुणासाठी? अभिजित म्हणतो, तुम्हाला कुणालाही आठवण नसली तरी मला आठवण आहे की आज सणवाराच्या दिवशी माझ्या आईचं सुद्धा ताट मला भरायला पाहिजे. यावरती मग आता इकडे आकाश चिडतो आणि आकाश त्याला सांगायला लागतो, हे बघ, ते ह्या डायनिंग टेबलवरती बसून तुझ्या आईने जेवण करणं तर दूरच, पण या घरामध्ये तिला मी पाऊलसुद्धा टाकू देणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा तुझी आई या घरात यापुढे कधीही कधीही येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत अभिजितला आता चांगला इशारा आकाशने दिलेला असतो. काहीही झालं तरी रागिणीचा या घरातला पत्ता कट केलेला असतो.